Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
वाक्य तुम्ही बी खा आणि आम्हाला खाऊ द्या. त्याच्यामुळे हे कुठेतरी आज चेंज झालं पाहिजे. त्याच्यामुळे काही माझे महत्वाचे मुद्दे आहेत. वार्ड क्रमांक चार मध्ये जे दीडशे वर्षापासून वास्तव्यास असणारे पारधी समाज आहे, त्यांच्या मूलभूत गरजा, मूलभूत म्हणजे रोड असेल, पाणी असेल, लाईट, नाले, या प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या अनेक वेळेस उद्भवतात. आणि ज्यावेळेसपासून मी आपल्या संपर्कात मी आपल्याला कळवतच चाललोय. त्याच्यानंतर आतापर्यंत जो पारधी समाजाचा नगर परिषद हद्दीत राहतात त्यांना स्वतःची शासकीय जागा, स्वतःची जागा आहे, त्यांच्या वडिलांची सातबारावर आहे. त्याचा गट नंबर आहे एक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक एक, ही त्यांच्या बापदाची जमीन आहे. तिथं ते स्वतः राहून सुद्धा त्यांना ते काबीज दाखवत आहे. म्हणजे हा कोणाचा तरी खोडसाळपणा आहे. आणि ह्याच काबीज जागेमुळं यांना जो नगर परिषदेचा जो जे आहे, म्हणजे आपल्याला जर घरकुल घ्यायचे असतील तर त्यासाठी स्वतःची जागा असली पाहिजे. तर पहिल्याच निकषात येऊन जातात. आतापर्यंत नगर परिषदेला ज्या ज्या वेळेस या लोकांनी प्रस्ताव केले की हे आदिवासी भागावर ढकलतात आणि त्यांच्याकडे गेले, कारण की नगर परिषद आता आता शहरी भागात आपल्या शासनाचा जी आर आहे की आता शहरी भागात सुद्धा ते घरकुल भेटतील, त्या त्यावेळेस हे लोक यांच्यावर ढकलतात आणि हे त्यांच्यावर ढकलतात. त्याच्यापर्यंत आतापर्यंत दोन हजार चौदा पासून तुम्ही रेकॉर्ड काढा की आतापर्यंत कुठल्याही पारधी समाजाला एकही घर इथं अलाउड झालेले शहरी भागामध्ये. मुद्दा दोन, तिथं जे रस्ते नाल्यासाठी मी तुम्हाला मेल सुद्धा टाकले भाऊ, त्याचे मी फार मुख्यमंत्र्यांपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा केला. त्याच्यानंतर दोन दोन हजार बावीस ला त्याचा मेल प्राप्त झाला. त्यावेळेस जाधव साहेब एस डी एम होते. त्यावेळेस म्हणजे दोन तीन वर्षापासून इथं एस डी एमच्या हातात कार्यालय असल्यामुळं प्रशासक म्हणून आहेत की त्यांनी तिथं पाहणी सुद्धा केली. फक्त पाहणी केली आणि त्याच्यावर ते स्टॉप झाले, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. त्याच्यानंतर मॅडम दोन मधात मध्यंतरी आपल्याला एस डी एम नव्हते, मॅडमकडे चार्ज होता, याच्यावर सुद्धा मॅडमला बोललो पण त्यांनी सुद्धा याच्यावर काही केलेलं नाही. तिसरा मुद्दा, तिथं समाज मंदिर आहे आणि नगर परिषदेच्या अंतर्गत तिथं सार्वजनिक शौचालय आहे. तिथलची अवस्था बघतात तर तिथं माणसाला जाऊ सुद्धा वाटत नाही, म्हणजे ते अक्षरशः बंद आहे. त्याच्यामुळे इथलचे स्थानिक नगर परिषद जिथून कोणी स्वच्छ स्वच्छता कर्मचारी असतील त्यांनी तिथं लक्ष द्यावं, तिथलच्या समाज मंदिराचं जे मेंटेनन्स वगैरे त्या गोष्टी कराव्या. त्याच्यानंतर परतूर नगर परिषदेने मागच्या दिवशी सगळे सगळे नगरसेवकांनी एक ठराव घेतला होता की जातीवाचक हे जे नाव आहे वाड्या वस्त्यांना कुठल्या यांना की ते नाव हटवून कुठल्या तरी महापुरुषाचं नाव द्यावं. तर पारधीवाड्याला वीर बिरसा मुंडा हे नाव दिलेले आहे आपण, परंतु अद्यापही त्याचा कुठले अनावरण झाले नाही किंवा पाठी झाली नाही. हालाकी त्याचं जे मला वाटतं त्याचा तुम्ही ठराव घेतलेला आहे घेतलेला आहे परंतु तिथे अनावरसपणे कुठल्याही प्रकारच्या पाट्या लावत आहे, त्याचं ज्याला पटल तशी नावं करत आहे, याच्यावर नगर परिषदेने एक लक्ष द्यावं. त्याच्यानंतर इतर स्थानिक प्रश जो समाज आहे, आदिवासी समाज आहे मॅडम, त्यांना कास्ट सर्टिफिकेट असतील किंवा इतर तत्सम जे डॉक्युमेंट असतील त्याच्यावर आताही इतरच्या लोकांना, काही काही लोकांना मुलांना शाळेत दाखला घ्यायचा असेल तर त्यांना तेरा तीनचे प्रमाणपत्र पटकन आपले अधिकार देत नाही, काहीतरी हजार पाचशे टेकल्याशिवाय ते काय पुढं काम करत नाही. कारण की मी एक वकील म्हणून मी सुद्धा तुमच्याकडे दोन तीन वेळेस ह्या गोष्टीचं हे केलेलं आहे. कारण की जे कोर्टाकडून तो कायदा काढून घेतला आणि आपल्या नगर परिषद आपल्या तहसीलकडे तो कायदा दिला, तर त्याच्यामध्ये इतके भयानक घोळ चालू आहे की त्याच्याकडे आपण लक्ष द्यावं. कारण की ज्यावेळेस वकिलामार्फत कोणी तेरा तीनचं प्रकरण दाखल करतो तर आम्ही त्याला ॲफिडेविट देतो, परंतु कधी कधी आमचं ॲफिडेविट सुद्धा देऊन सुद्धा आम्हाला तीन तीन महिन्याचं सर्टिफिकेट भेट भेटत नसेल तर त्या विद्यार्थ्यांची किंवा त्या लोकांची काय त्याच्यात चूक आहे? मी त्याच्यावर हे दोन तीन वेळेस हा मुद्दा तुम्हाला बोललेलो आहे. त्याच्यानंतर साहेब हा मुख्य मुद्दा हा आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून इतर जे स्थानिकचे जे नगर परिषदमध्ये जे काम करतात कर्मचारी ते आलेले तुम्हाला भेटण्यासाठी. गेल्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते आतापर्यंत नगर परिषदमध्ये त्यांना सामावून घेतले नाही. त्यांची फाईल मला वाटतं डीपीओ ऑफिसला आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. तेवढं शुभकाम आपल्या हस्ते व्हावं आणि जवळजवळ तीस ते चाळीस जे लोक घरातले लोक आहेत त्यांचा आपल्या हस्ते बरोबर करा. एवढी जे कर्मचारी आहेत तिथलचे बरं हा त्यांना परमनंटसाठी शेवटच्या टप्प्यावर फाईल आहे. मी हा विषय तुम्हाला आपण एक बार बोललो होतो, तेवढा एक शेवटचा मुद्दा आहे. आणि ते रस्त्यानं आला हा प्रथम मुद्दा आहे, कारण की सर्व शहरात जा खूप सुंदर चांगले रस्ते झालेले. म्हणजे मी म्हणजे ही गोष्ट मन सांगणं बरोबर नाही, मुद्दाम जातीवाद केल्यासारखं ह्या लोकांना मागं ठेवलेलं आहे. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे एवढी अपेक्षा करतो थांबतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.